Hey channel, welcome to my guys. Raya bhai <laughs> is driving bullock cart.
Welcome to my guys. तू काय बोललास? Welcome
म्हणलं hey channel, welcome to my guys. <laughs> Yes, एकच नाद बैलगाडा शर्यत.
बैलगाडा शर्यत.
नमस्कार मित्रांनो, तुमचं खूप खूप स्वागत. मला खूप दिवसापासून हा व्हिडिओ अपलोड करायचा होता, पण एपिसोडचा टेलिकास्ट झाल्याशिवाय मी बी टी एसचे व्हिडिओ अपलोड करू शकत नाही, म्हणून हा व्हिडिओ टाकायला खूप दिवस लागले. शर्यतीच्या एपिसोडमध्ये raya आणि manjiriला तुम्ही भरधाव वेगात बैलगाडी चालवताना बघितलं. नॉर्मल बैलगाडा चालवणं वेगळं आणि बैलगाडा शर्यतीमध्ये बैलगाडा पळवणं हे जे काही थ्रिलिंग काम असतं, हे जीव घेणं काम असतं. आणि हे जीव घेणं काम यांनी कुठलेही बॉडी डबल न वापरता, कुठलेही ड्यूप न वापरता दोघांनी बैलगाडी चालवलेली आहे, म्हणजे raya आणि manjiriनं. मी स्वतः बैलगाडी चालवायचा माझाही सीन होता, पण मी खूप घाबरलो होतो. मी कधी मला अनुभव नव्हता आणि मी शिकलो नव्हतो, त्यामुळे मी, अ, काही सीनमध्ये चालवली, पण नंतरच्या सीनमध्ये मी माझा ड्यूप वापरला, मी प्रामाणिकपणे सांगतो. पण raya आणि manjiri यांना खरंच हॅट्स ऑफ, यांनी बिलकुल ड्यूप वापरला नाही. यामुळेच आजचा व्हिडिओ मला विशाल निकम आणि पूजा बिरारी यांना डेडिकेट करावा असा वाटतोय. तर raya आणि manjiri यांना सॅल्यूट करून व्हिडिओला सुरुवात करूयात. तर बैलगाडा शर्यतीच्या शूटिंगच्या वेळी कॅमेरे दूर ठेवले होते, कारण बैलगाड्या सगळ्या भरधाव वेगाने जात आहेत, त्यामुळे काहीही नु-, नुकसान होऊ शकतं किंवा काही पण अपघात होऊ शकतो, म्हणून कॅमेरे दूर ठेवले होते आणि दुरूनच शूटिंग घेतलं होतं. पण कलाकाराचे एक्सप्रेशन जवळून घ्यावे लागतात, टी व्हीमध्ये क्लोज शॉट लागत असतो चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन घेण्यासाठी. तर हे क्लोज शॉट कसे घेतले, हे बैलगाडा शर्यत झाल्यानंतर क्लोज शॉट घ्यावे लागतात, तर ते टेक्निक कसं आहे हे या व्हिडिओचं आकर्षण असणार आहे की ह्या बैलगाडा शर्यतीमध्ये raya, manjiri, अ, किंवा डिफिकल्ट, माझं जे कॅरेक्टर आहे डिफिकल्ट, यांचे क्लोज शॉट कसे घेतले आणि त्याचबरोबर इतरही गमती जमती तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील. तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा. He is very brave and he drive very well बैलगाडी. आणि फास्ट चालू असताना व्हिडिओ नाही करू शकत आपण, कारण की पकडून बसावं लागतंय <laughs> बैलगाडीवर, त्याच्यामुळं. पण मजा आहे, व्हेरी मच थ्रिल.
ऍक्शन. पटपट पटपट अँड ऍक्शन. घे ह्याला, घे ह्याला, घे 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 घे, चाल चाल पुढे. गाडी. Okay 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 okay.
तर या बैलगाडा शर्यतीच्या शूटिंगमध्ये कलाकारांचे क्लोज सीन घेण्यासाठी बैलगाडी एका मिनी ट्रकला बांधली होती. म्हणजे आम्ही ॲक्टर्स बैलगाडीमध्ये बसलो होतो, दुसऱ्या मिनी ट्रकला बैलगाडी बांधली जेणेकरून हवी तशी चालवता यावी आणि कलाकारांचे क्लोज घेता यावे, त्यासाठी ही व्यवस्था केली होती. आणि एका दुसऱ्या मिनी ट्रकमध्ये तुम्हाला मी दाखवतो, डायरेक्टर आणि डी ओ पी कॅमेऱ्यासहित दुसऱ्या मिनी ट्रकमध्ये बसले होते, जेणेकरून, अ, हे क्लोज सीन व्यवस्थित घेता येईल. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. तर, अ, हा शॉट असा होता की rayaची बैलगाडी manjiriच्या बैलगाडीच्या मागे पडते आणि manjiri पुढे निघून जाते.
एकच नाद बैलगाडा शर्यत. मित्रांनो, तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण हा बैलगाडा शर्यत एकाच दिवसाचा एपिसोड होता, पण ह्या एपिसोडचं शूटिंग आम्ही बराच दिवस केलं. बरेच छोटे मोठे शॉर्ट्स, छोटे मोठे कट्स आणि क्लोज शॉट्स मिळून इतके दिवस हे शूटिंग चाललं. तर ह्यामागे खूप मोठी मेहनत आहे आणि हे सगळं एकाच एपिसोडसाठी होतं. तर तुम्ही विचार करू शकता की शूटिंग करणं हे खूप सोपं काम नाही आहे, सगळ्यांची खूप मेहनत असते. How are you feeling?
पाणी
पाणी द्या त्यांना, पाणी द्या. आणि हे आमचे डायरेक्टर शैलेश शिरसेकर सर आहेत. तर ह्यांनी खूप या सीनसाठी मेहनत घेतलेली आहे, दिवस रात्र त्यांनी मेहनत केलेली आहे. सगळ्याच टीमनी खूप कौतुकास्पद काम केलेलं आहे. Direction team, production team, D O P team, स्पॉटवाले किंवा आर्ट डायरेक्शनमधले, चॅनलमधले मंडळी, सगळ्यांनी खूप उत्तम पद्धतीने काम केलेलं आहे. तेव्हा हे असे उत्तम सीन आपल्या समोर आलेले आहेत.
इथे पाठवा, राहायला इथे पाठवा.
हा सर, हो हो, बांधलं बांधलं.
नहीं नहीं, मॉनिटर ऑफ हो गया था.
तर मित्रांनो, आपल्या लाडक्या स्टार प्रवाह वाहिनीवरील येड लागलं प्रेमाचं ही मालिका रात्री साडेदहा वाजता तुम्ही आवर्जून सहकुटुंब सहपरिवार बघा. खूप सुंदर अशी मालिका आहे. तर मित्रांनो, आणखी एका वेगळ्या टेक्निकने बैलगाडीवरचे क्लोज एक्सप्रेशन्स घेण्यात आले होते, तर ते कसे घेतले आपण पुढे बघूयात. तर या टेक्निकमध्ये दोन ट्रॉलीज होत्या. एका ट्रॉलीमध्ये ज्या कलाकाराचे एक्सप्रेशन घ्यायचे तो कलाकार असणार आणि दुसऱ्या ट्रॉलीवर कॅमेरा असणार, किंवा दोन्ही कलाकार वेगवेगळ्या ट्रॉलीमध्ये असणार आणि कॅमेरा खाली ठेवलेला असणार. तर ह्या तंत्रामध्ये स्लो मोशनमध्ये कलाकारांचे एक्सप्रेशन घ्यायचे होते. तर ह्या याचं शूट दुसऱ्या ठिकाणी केलं होतं. काही काही शॉट्स कधी कधी राहून जातात किंवा कधी कधी वेगळ्या पद्धतीने घ्यायचे असतात, त्यामुळे ते लो वेगळ्या लोकेशनमध्ये जाऊन पण कधी कधी शूट करावं लागतं. तर हे दिग्दर्शकाचं कौशल्य आहे. तर पुढे आपण हे सीन बघत राहा.
तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला एकच शॉट परत परत दिसेल, ते यासाठी की एका शॉटचं बऱ्याच वेळा रिटेक घ्यावं लागत असतं. कधी टेक्निकल प्रॉब्लेम येतो, कधी आवाजाचा प्रॉब्लेम येतो, कधी कलाकाराचे एक्सप्रेशन चुकतात, कधी अजून काही वेगळा प्रॉब्लेम येतो कॅमेऱ्याचा. तर हे शॉट परत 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 घ्यावे लागतात. या ठिकाणी सगळ्याच टीमचं पेशन्स किती महत्त्वाचं आहे. इतकं ऊन आहे, कडक ऊन आहे, या उन्हामध्ये सगळेजण काम करतायत आणि सगळ्यांचं काम हे तितकंच महत्त्वाचं आहे. कलाकार, डी ओ पी, डायरेक्टरसोबतच सगळ्या क्रू मेंबरचं काम पण तेवढंच महत्त्वाचं आहे आणि जिकिरीचं काम आहे. आता पुढे बघूया मंजिरीचे एक्सप्रेशन्स कसे घेण्यात आले.
And action. चलो. ओके फाइन. अभी roll, silence, roll and and action. चलो बढ़ो, एक और. आहे बघ, सांभाळा कारण का बॅलन्स सांभाळ. चलो फाइन, टेक करेंगे. गुड,
प्रचंड आहे, थोडं तरी आज कमी आहे तापमान, ते झाडं आहे जवळ.
शंभर पोरं आहेत, कसं गेलं शूट?
चलो गुड, टेक, रोल, या सायलेन्स, रोलिंग अँड अँड ऍक्शन,
आता raya आणि manjiri दोघांचे एकसोबत टेक घेण्यात आले होते, ते बघूयात.
या रोलिंग अँड अँड ऍक्शन. क्या किया तुमने? रोल, या सायलेन्स, रोलिंग अँड रेडी भाई, कट करो. या टेक, रोल, या रोलिंग अँड ऍक्शन,
तर मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल, कॅमेऱ्यासमोर सगळेच लोक वावरत आहेत, समोर येत आहेत, बाकीचे मंडळीसुद्धा क्रूमधले, तर ह्या कॅमेऱ्यासमोर ते आल्यावर फक्त raya आणि manjiri किंवा मग डिफिकल्ट हेच कसे दिसणार? तर डी ओ पी फक्त जेवढा हवा आहे त्या भागाचंच चित्रीकरण करतो, म्हणजे कलाकाराचे चेहरेच यामध्ये दिसणार आहेत. तर तुम्ही बघा, ह्या सीनमध्ये फक्त मंजिरीचा चेहरा दिसतोय, आसपास इतके मंडळी आहेत पण ते कोणी दिसत नाही.
रोल अँड ऍक्शन.
तर टी व्हीवर जे दिसणार आहे त्याच गोष्टीचं चित्रीकरण डी ओ पी घेत असतो. तर हे डी ओ पीचं कौशल्य आहे.
तर मित्रांनो, बैलगाडी भरधाव वेगाने जात असताना अशा प्रकारचे क्लोज शॉट घेणं शक्य नसतं, त्यामुळे या प्रकारचे एक्सप्रेशन्स घेण्यासाठी अशा प्रकारचं सेटअप करावं लागतं. तर या शॉटमध्ये मंजिरी आपल्या पुढे निघून जातीये आणि बैलगाडीची शर्यत आपण हरतोय हे डिफिकल्टचं एक्सप्रेशन, आणि बैलगाडी शर्यत आपल्याला जिंकायचीच आहे कोणत्याही पद्धतीने, आपल्या आईवडिलांचं कर्ज फेडायचंच आहे, ही जिद्द मंजिरीच्या चेहऱ्यावर दिसते, त्यासाठी हा शॉट आहे. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला या मालिकेतले कुठले कुठले कलाकार आवडतात हेही कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशीच धमाल मी तुमच्यासमोर आणत राहील. कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कुठला कलाकार आवडतो आणि मालिका बघायला विसरू नका. मालिकेवर भरभरून प्रेम करा आणि बघत राहा येड लागलं प्रेमाचं, सोमवार ते शनिवार रात्री दहा वाजता आपल्या लाडक्या स्टार प्रवाह वाहिनीवर.
चला दादा, नमस्कार.
नमस्कार.
झालं पण पॅकअप तुमचं सर?
तुम्हाला झालं सगळ्यात पहिले
सगळ्यात जास्त वेळ काम करणारे बघ हे आहेत बिचारे माझे राजा आणि सर्जा.
मी सांगितलं होतं. <laughs> ए वा वा वा,
<laughs> चला मग भेटू मुंबईत.
चलो बाय बाय, भेटूया.